सध्या अलमट्टी धरणात किती पाणीसाठा आहे तसंच धरणात किती आवक येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी झाला असला तरी अलमट्टी धरणात पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे अलमट्टी धरण व्यवस्थापनाने रविवारी रात्री धरणातून 25,000 क्युसेकनं विसर्ग वाढवून तो 3,00,025 क्युसेक केला होता. सांगली, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात 2 दिवसांपासून पावसाचा जोर कमी झालाय. मात्र धरण पाणलोट परिसरात संततधार पाऊस होतोय, त्यामुळे धरणात पाण्याची आवक होतीये. सोमवारी सकाळी अलमट्टी धरणात पाण्याची आवक 2,54,829 क्युसेकनं होती. आता 3,25,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. सोमवारी सकाळी पाणीसाठा 71.71 TMC आहे, तर शनिवारी रात्री 5 वाजल्यापासून ते रविवारी सकाळी 8 पर्यंत 2.98 TMCनं धरणातील पाणीसाठा कमी झालाय.